आता मी कुठे आहे? इकडे स्टॉप करत तेच location same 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 same, पण त्यामधली जी डिस्टन्स आहे ती तुम्हाला अलग अलग बघायला भेटेल. तर आता मी चाललोय कुठे कुठे बघा तुम्ही शेवटपर्यंत. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असणार, पण त्याचं मी नाव नाही टाकलं नंतर, तरी पण एकदा सांगतो की तुम्ही शेवटपर्यंत बघा हा ब्लॉग, कारण की लोकेशन एवढं बाप आहे ना महादेवाचं. आणि आज भाई सोमवार आहे आज, त्याकरता खूप स्पेशल असणार आहे. गर्दी असणार तरी पण मी जाणार, दर्शन घेणार. आता बस येऊ दे, काय पण करून 11च्या आधी कणकवली स्टेशनला पोहोचून बस पकडायची आहे भाई, बस हेच माझं टार्गेट आहे. त्याच्यानंतर किती पण टाइम होऊ दे यायला भाई, तरी चालेल मला आज. तर चला, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये, म्हणजेच कोकणातलं आणखी एक लोकेशन. तर चला आता मी बसची वाट बघतो, नाहीतर लिफ्ट घेऊन जाणार भाई भाई खरंच. चला डायरेक्ट भेटूया कणकवली डेपोत. ओ भाई साहब, एवढी खतरनाक टायमिंग झालाय ना माझा भाई. आजची कटकट गर्दी बघा किती आहे बस स्टँडवर भाई. एक पण इकडेच बस नाही मिळत आणि मी बसची वाट बघत होतो तिकडे, इकडेच बस नाही मिळत म्हणून तिकडे पण बस कशी काय येईल भाई. एवढी गर्दी आहे ना तिकडे, काय समजत नाही काय आहे. तर बसचा काय प्रॉब्लेम झाला काय माहिती नाही, पण आता एक 12ची बस सांगितलंय devgad करून, तर ती बस भेटली आपल्याला. तर भाई आपण 1:30 वाजेपर्यंत तिकडे पोहोचू, नाहीतर काम 25, नाहीतर मी डायरेक्ट इकडून घरी. तर बघू आता कसं होते, बस आल्यावरच आता काय समजेल केवढी गर्दी असेल त्या devgad बसला. बघूया आता, चला.
A few moments later.
भाई बसमध्ये चढायला गर्दी बघा किती आहे भाई, भाई खतरनाक गर्दी आहे. हा मला तर कशी तशी भेटली भाई, मी चढलो पटापट, तरी पण अजून गर्दी बघा किती आहे चढायला. आता devgad वरून तिकडून मग kunkeshwarला बस पकडेल, डायरेक्ट kunkeshwarला बस मिळत नाही म्हणून मी डायरेक्ट आता पहिले devgadला जाईल आणि तिकडून मग kunkeshwarला. अजून गर्दी बघा किती आहे भाई, बस तर फुल हाऊसफुल झाले. हा भाई पुन्हा एकदा दुसरी बस पकडली आपण, ती म्हणजे कणकवली ते devgad. आणि आता देवगडवरून करून आता कुणकेश्वरची बस पकडली. तर बघू आता किती टाइम लागतो, किती फिरून फिरून जाईल आता मला काहीच माहिती नाही ही बस. तर पण चालेल भाई, मला काही फरक नाही की संध्याकाळपर्यंत घरी पोहोचलो नाही पोहोचलो तरी काय नाही भाई, टायमात पोहोचलो पाहिजे बस आता. चला तर. काय भाई कुठे चालतो मी भाई, माझी पटकन 2 मिनिटात झोप लागली आणि मी पुढे येऊन इकडे उतरलो. आता चाललोय चालत, 800 मीटर दाखवतं इकडून. तर बघू आता कितपर्यंत जातं ते, किती टाइम लागतं ते. जास्त नाही इकडून. आणि इकडून जो सीन दिसतो ना भाई खतरनाक, तो तुम्हाला मी दाखवतो डायरेक्ट, बघा तुम्ही. चला काय बोललेलो मी भाई, खतरनाक सीन दाखवतो तुम्हाला मी एक. हा बघा, हा पूर्णपणे बीच आहे असा असा असा, आणि मंदिर तिकडे आहे भाई. हे बघा, हे एक मंदिर आहे इकडे. आपण चाललोयच आता तिकडे, जाऊच आपण आता. आणि तिकडे भाई खतरनाक सीन भाई. मी लास्ट टाइम आलेलो इकडे, तेव्हा इकडे मोठ्या मोठ्या बोटी होत्या इकडे, इकडेच. त्याच्यावर फोटो सुद्धा आहे माझा, तो मी तुम्हाला दाखवतो, तो तुम्ही बघा. मित्रांनो आपण कुठे आहेत तुम्ही बघू शकता. एवढं भारी आणि एवढं शांत वातावरण आहे ना इथे, ना कोणाची गर्दी आहे ना काहीच काहीच नाही. खतरनाक वाटतंय. आणि समोर पूर्णपणे असा समुद्र, जो की एवढं नितळ आणि एवढं स्वच्छ पाणी आहे ना भाई, खतरनाक. हे बघा, हे दिसतं का पाणी? इकडं मी एवढ्या लांब आहे तरी सुद्धा खालचं पाणी बघा किती स्वच्छ आहे. आणि हे इकडे आता हे बांधलंय त्या लोकांनी. इकडे गणपतीचं मंदिर आहे, तिकडे एक मंदिर आहे आणि इकडे एक मेन मंदिर आहे. तर जाऊया आपण आता मंदिरात आणि दर्शन घेऊया. मध्ये अलाव नाही मिळत फोटो वगैरे काढणं, तर मी नाही काढणार. तिकडे नंतर बाहेर आल्यावर आपण बघूया. गणपती बाप्पाचं मंदिर दिसेल आणि दर्शन घ्यायचं.
गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथे. मूर्ती बघा ना भाई. गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर श्री नारायण मंदिर आहे, तिकडे एक दर्शन घ्यायचं. मंदिर बघा, बापरे खतरनाक. मूर्ती मात्र एक नंबर आहे भाई, खरंच. श्री नारायण देव आहेत. हे बघा, मी जे सांगत होतो ना, त्याने मला पुढे सोडलं. ते मेन एंट्री इकडून आहे, ही मेन एंट्री इकडून आहे मंदिराची. मी तिकडे सोडलं आणि मी तिकडून चालत आलो, म्हणून मला तसं मी तिकडून चढलो आणि मेन एंट्री इकडून आहे. तेव्हा ही एंट्री बघा. हो भाई, आपण आता मंदिराच्या मध्ये आहे. हे बघा, हे इकडे शिवलिंग आहे, ते CCTV कॅमेरामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आणि हे मंदिर आहे, इकडच्या मधलं मंदिर आहे. हो हो, खतरनाक. भाई एवढी शांतता आहे ना की बस. कसा वाटतो सीन भाई, खतरनाक ना. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर हा सीन बघायला भाई एक नंबर वाटतो, खतरनाक सीन वाटतो. जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवलं मी. त्याच्यानंतर मोबाईल बंद करावा सांगितला म्हणून मी मोबाईल बंद केला. आणि हा जो सीन वाटतो ना भाई मंदिराच्या बाहेर आल्यानंतर खतरनाक. हा बघा, चार किती तिकडे 3 पिलर आहेत, तिकडे 3 पिलर, टोटल 6 पिलर आणि मधून समुद्राचा व्ह्यू खतरनाक भाई. इकडे गणपतीचं मंदिर आहे, इकडे नारायण देवाचं मंदिर आहे आणि तिकडे आणि मेन एंट्री तिकडून आहे भाई. आपण इकडून आलो रॉंग साईडने. ठीक आहे चालेल, काय नाही. तर जातो इकडे फिरतो. एक मंदिर आहे, श्री समाधी मंदिर आहे इथे. समाधी आहे कोणाची ते लिहिलेलं नाही मिळत. kunkeshwar mandir देवस्थान ट्रस्ट. हे बघा, ही समाधी आहे कसली तरी. म्हणजे टोटल इकडे 1 2 3 4 5 6, टोटल 6 मंदिर आहेत. इकडे एक मंदिर आहे देवीचं, हे बघा देवीचं मंदिर आहे इकडे. हा बघा, हा तो मेन प्रवेशद्वार आहे जिकडून आपण उतरणार होतो, पण आपण तिकडून आलो रॉंग साईडने. तो पण सेम रस्ता आहे, पण हा मेन प्रवेशद्वार आहे. श्री kunkeshwar श्री देव kunkeshwar मंदिर देवस्थान प्रवेशद्वार. काय मग कसं काय वाटतंय आपल्या महादेवाचं मंदिर म्हणजे कुणकेश्वर महादेव? भाई खतरनाक दर्शन झालं एकदम आरामात, काहीच धक्काबुक्की नाही की चल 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 पटापट करून, काहीच धक्की असं केलं नाही इकडे. आणि जेवढं मला कॅप्चर करता आलं मध्ये जाईपर्यंत तेवढं मी केलं. त्याच्यानंतर ते बोलले की बंद कर, म्हणून मी बंद केलं इज्जतमध्ये भाई, काहीच हे नाही. टोटल 6 मंदिर आहेत आणि महादेवाचं घेऊन एक 7 मंदिर. गणपतीचं मंदिर आहे तिकडे, नारायण देवाचं मंदिर आहे तिकडे, समाधी आहे, असे मंदिर आहेत तिकडे मध्ये. एकदम प्रॉपर आरामात, काहीच टेन्शन नाही भाई. नक्की या तुम्ही आणि चिल करा इकडे. चिल करायला भाई समुद्र आहे आणि भक्ती करायला मागे महादेवाचं मंदिर आहे. काय करता, दोन्ही करू शकता तुम्ही एक साथ. तर चला आता निघायची गोली घेतो भाई. आता इकडून जायचं कसं भाई, आता जाणार कसं मी इकडून, मला तो प्रश्न पडला. एक 5ची बस सांगितलंय ती devgad, म्हणजे तिकडून पुन्हा पाऊण तास तो, आणि मग तिकडून भाई हालत खराब.
आता आपण बॅक साईडला आहे, मंदिराच्या बॅक साईडला. भाई सूर्य खाली जाण्यापर्यंत आपण थांबू शकले असतो, पण घरी जाताना जी वाट लागेल ना अंधार झाल्यावर, म्हणून मी नाही थांबत आहे. मी जातोय आता डायरेक्ट. तर एकदा लास्ट बघा आणि निघायची गोली घेऊया भाई साहब. चला जाऊया. इकडे भक्ती निवास आहे, इथे जर राहायचं असेल तर. हो. चला तर जेवतो आणि मग मी जातो. ग्रामपंचायत kunkeshwar. भाई बसलोय इकडे, का बसलोय तर बसची वाट बघत बसलोय भाई. आत्ता जस्ट एक बस गेली, ते काका बोलले मला. आता त्याच्यानंतर एक 4:30ची बस आहे, ती आता किती वाजता येईल काय येईल मला काहीच आयडिया नाही. तर आता लास्ट उमेद तीच आहे भाई. त्याच्यानंतर कितीची बस आहे मला आयडिया नाही. आणि आज घरी जाता नक्की मला वाटते 7-8 वाजता आहे. बघूया किती वाजतात ते, त्याच्या हिशोबाने पुढे कसा प्रवास होतो ते तुम्हाला मी सांगतो. चला
A few moments later.
भाई साहब, आपल्याला तिकडून एका दादाने सोडलं मला इकडे devgad बस डेपोपर्यंत, आणि आता इकडून नांदगावपर्यंत ही बस पकडणार आणि तिकडून मग कणकवली बस. तसा कार्यक्रम आहे. जर हा प्लॅन हिशोबाने झाला तर ठीक, नाहीतर भाई कचरा. चला बघतो आता नांदगावपर्यंत कसा होतो प्रवास. बसला इज्जत आहे की नाही भाई सांग. भाई मस्तपैकी देवगडवरून नांदगावला आलो, नांदगाववरून ही बस पकडली आता कणकवली, लगेच 2 मिनिटात भेटली. आणि आता कणकवलीवरून सामान घ्यायचं आहे ते घेतो आणि मग आपण घरी जायचं. जरी कोण आजूबाजूला कोणाला माहिती पडलं की भाई स्टेशनला गेलाय कोणतरी, लगेच फोनवर फोन करते आणि सामान आण, ये आण, ते आण सांगते. तर ते सामान घेतो आणि मग जातो, आपण घरी जाऊया. म्हणजे ओसरगाव तलावाजवळ गेल्यावर आपण ब्लॉग एंड करायचा. आणि आतापर्यंत ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच कॉमेंटमध्ये मला सांगा, आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब तुम्ही करत नाही भाई, तर चला, आपलं बस डेपो आलेला आहे कणकवलीचा, उतरूया आणि नंतर जाऊया. भाई साहब, अजून इकडेच आहे, बस डेपोतच आहे कणकवलीच्या. टोटल 3 बसा होत्या, त्या घालवल्या सामान घ्यायच्या नादात. आता एक लास्ट 8:30ची बस आहे, ती गेली तर भाई 350 रुपये खर्च करून ऑटो करून ना जावं लागेल. भाई जिंदगी खतम हो गई मेरी अभी. लास्ट बस आहे 8:30ची, बघतो भेटते का, की किती लेट होते अजून.
चला तर आपला ब्लॉग झालेला आहे, संपलेला आहे. मी ब्लॉगचा एंड शोधत होतो भाई, नंतर मला आठवलं मोबाईलची झालेली बॅटरी डाऊन आणि माझीसुद्धा झालेली बॅटरी डाऊन का तर त्या बसच्या टेन्शनमध्ये. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग आणि महादेवाचं मंदिर कोकणातील केदारनाथ, मी हे टायटल टाकणार आहे, म्हणजे ऑलरेडी टाकलं असणार तर तेच ते व्हॉटेवर, कोकणातील केदारनाथ मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणारा ब्लॉग हा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.